नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील आणि तुम्ही पाहत आहात थरार सत्य. आज तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारातून एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे, कारण सध्या तुरीच्या दरात सुधारणा होण्यासाठी पोषक वातावरण तयार होताना दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी किमान 8000 रुपयांपर्यंत तूर विक्रीचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. मग ही आनंदाची बातमी नेमकी कशी आहे? तुरीचे बाजारभाव पुढच्या टप्प्यात कसे राहू शकतात? दर वाढतील का? आणि वाढले तर किती वाढू शकतात? या सगळ्या प्रश्नांचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तसंच शेवटी कापूस आणि सोयाबीन बाजाराची सद्यस्थिती देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया तूर बाजारापासून. मित्रांनो, मागील एक महिन्यापासून तुरीच्या बाजारामध्ये हळूहळू सुधारणा दिसून येत आहे. आधी तुरीचे दर साधारण 6500 ते 6800 रुपयांच्या दरम्यान होते, परंतु सध्या राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये तुरीचे भाव 7000 ते 7500 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेले दिसत आहेत. जरी काही बाजारांमध्ये अजूनही 6700, 6800 असा दर दिसत असला तरीही एकूणच बाजाराचा कल आता 7000 रुपयांच्या वर गेलेला आहे. हमीभाव खरेदी मोठा आधार. तूर बाजाराला आणखी आधार मिळण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे राज्यात तुरीची हमीभावाने खरेदी सुरू होत आहे. 20 जानेवारीपासून तूर नोंदणीला सुरुवात झाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या केंद्रांवर सध्या सोयाबीनची खरेदी सुरू आहे त्याच सर्व केंद्रांवर तुरीची खरेदी केली जाणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फारच महत्त्वाचा आहे, कारण याआधी खरेदी केंद्र कमी असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नाईलाजाने तूर खुल्या बाजारात विकावी लागत होती. नोंदणी का महत्त्वाची? मित्रांनो, 20 फेब्रुवारीपर्यंत तूर नोंदणी करता येणार आहे, परंतु माझा सल्ला असा आहे की जसा वेळ मिळेल तशी लवकरात लवकर नोंदणी करून ठेवा, कारण जितक्या लवकर नोंदणी तितक्याच लवकर आपल्याला तूर विक्रीचा मार्ग मोकळा होणार आहे. यंदा सरकारने तुरीसाठी 8000 रुपयांचा हमीभाव जाहीर केलेला आहे, म्हणजे नोंदणी केल्यास किमान 8000 रुपये मिळण्याचा पर्याय आपल्याकडे राहणार आहे. पुढे दर वाढतील का? सध्या राज्यातील जालना, खामगाव, अकोला, मलकापूर, कारंजा, वाशिम, अमरावती, लातूर अशा मोठ्या बाजारांमध्ये तुरीची आवक वाढताना दिसत आहे. पुढील फेब्रुवारी महिन्यापर्यंत आवकेचा काहीसा दबाव राहील, परंतु त्याचवेळी बाजारभावही टिकून आहेत. हे यंदाचं वेगळं आणि सकारात्मक चित्र आहे. याचं कारण काय? देशातील तुरीचं एकूण उत्पादन कमी आहे, आयात देखील कमी होण्याचा अंदाज आहे, गुणवत्तापूर्ण तुरीची टंचाई आहे आणि मागणी किंवा उठाव चांगला आहे. या सर्व कारणांमुळे तुरीचे दर सुधारलेले दिसत आहेत. अभ्यासकांच्या मते मार्च महिन्यात तुरीचे दर हमीभावाचा टप्पा ओलांडू शकतात. एप्रिलपर्यंत 8300 ते 8400 रुपये दर देखील दिसू शकतात. मात्र यासाठी अजून 2 ते 3 महिने वाट पाहावी लागू शकते. शेतकऱ्यांसाठी सल्ला: जर आर्थिक अडचण असेल तर हमीभावाने विक्रीला प्राधान्य द्या. जर बाजारभाव हमीभावाच्या आसपास किंवा जास्त असतील तर परिस्थिती पाहून निर्णय घ्या.
कापूस आणि सोयाबीन अपडेट. सोयाबीन सरासरी दर 4900 ते 5200 रुपये. काही बाजारात 5400 ते 5500 रुपये. चांगल्या गुणवत्तेच्या सोयाबीनला 6000 रुपये प्लस दर. कापूस सध्या दर स्थिर, सरासरी दर 7900 ते 8200 रुपये. सीसीआयच्या विक्री दरावर पुढील दिशा अवलंबून आहे. अभ्यासकांच्या मते कापूस व सोयाबीनमध्ये फार मोठी तेजी नाही, मात्र 100 ते 200 रुपयांची सुधारणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज तूर उत्पादकांसाठी निश्चितच आनंदाची बातमी आहे. हमीभाव खरेदी, वाढते दर आणि बाजारातील सकारात्मक वातावरण यामुळे तुरीच्या बाजाराला मजबूत आधार मिळताना दिसतोय. अशाच महत्त्वाच्या शेती बाजार अपडेटसाठी थरार सत्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जय जवान, जय किसान.